बहिणीच्या खात्यात दोन हप्ते जमा होण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार बँक खात्यात पंधराशे रुपये नाही तर तीन रुपये जमा होतील डिसेंबर महिन्याची सुरुवात झाली आहे मात्र लाडक्या बहिणीला अजून सुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आणि यावेळी नोव्हेंबर महिलांची ई के वाय सी प्रोसिजर झालेली आहे जवळपास चाळीस लाख पेक्षा अधिक महिलांची ई के वाय सी नव्वद टक्के प्रोसिजर झालेली आहे आणि आम्ही दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे म्हणजे ही आता या महिन्याच्या म्हणजे सुरुवातीला चालू झालेली आहे प्रोसिजर त्यामुळे नोव्हेंबर पर्यंत त्यांना अवधी आहे म्हणजे आणखीन दीड महिना त्यांना अवधी आहे जे पूरग्रस्त भाग आहे त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही आणखीन पंधरा दिवस वाढवून देण्याचा निर्णय हा विभाग म्हणून आम्ही ते सरकारच्या संबंध कालावधीमध्ये आपण पाहिलं असेल तर कधी नेऊय तेवढं महिलांना त्या ठिकाणी इतर वेळेला पन्नास एकावन्न टक्के आरक्षण हे महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणाने असत पण कुठेही ती महिला मतदार किंवा ती वोट बँक गृहित न करता महिला सक्षमीकरणाचं भक्तम पाऊल हे महायुतीच्या सरकारने उचललं पुढच्या कालावधीमध्ये ही जी सगळी शहरं आहेत तिथं अधिकाधिक महिलांना तिथं उद्योग व्यवसाय कसा देता येईल किंवा त्यांना त्या पद्धतीनं कशी गुंतवणूक करून त्यांना आर्थिक साक्षरता कशी करताना <laughs> कशा प्रकारे तयारी आता या ठिकाणी पूर्वीपासून शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही राहिलेली आहे मर्यादित असो काही वॉर्डपुर्द असो जवळपास तीस पस्तीस पस नगरसेवक त्या आधीच्या कालावधीमध्ये हो सुद्धा आमचे त्या ठिकाणी होते काम करत असताना आम्ही जरी महायुती पक्षात महायुतीमध्ये असतो आमचे तीन पक्ष आहेत त्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून दोन आमचे मित्र पक्ष आहेत त्यात भारतीय एकवट अजून दुसरं आहेत हे सगळं असताना प्रत्येक पक्षाला आपापली संघटना आणि आपापल्या पक्षाची वाढ करणं हे त्या ठिकाणी नैसर्गिक आहे आणि ते साधारणपणे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची सुद्धा जबाबदारी आहे आम्ही त्या ठिकाणी हाच प्रयत्न करणार की अधिकाधिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत आहोत अधिकाधिक त्या ठिकाणी ठाणे शहराचा महापौर किंवा तिथं महानगरपालिका स्थापन होत असताना त्याच्यामध्ये कुठं ना कुठंतरी प्रमुख भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा असावी असाच प्रयत्न कार्यकर्ते आणि पदाधिकारी म्हणून या ठिकाणी होणार वादग्रस्त विधान देतात त्याला तरह कुठेतरी अजित पवारांनी नोटीस बजावलेली आहे तरी सुद्धा थांबत नाही त्यामुळे कशा पद्धतीने पक्ष श्रेष्ठी आणि दादांनीच त्या संदर्भातलं उत्तर दिलेलं आहे आणि त्यांना जी काही नोटीस असेल किंवा जी काही पक्षाकडण्याची समज आहे ती आदरणीय दादा असतील प्रदेश अध्यक्ष असतील आमचे वरिष्ठ नेते त्यांच्या पतीवर त्या ठिकाणी ते घेतलेला मला वाटतंय आत्ताच साधारणपणे एखाद्या कुठल्या राज्याने तो निर्णय घेतलेला आहे आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्या देशामध्ये अनेक राज्य आहेत प्रत्येक राज्याची भौगोलिक परिस्थिती तिथली आर्थिक परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या समीकरण आहे आणि वेगवेगळी तिथली परिस्थिती असते आज आपण एका बाजूला म्हणतो की महिला या सक्षम आहेत महिला या प्रत्येक क्षेत्रामध्ये इक्वल आहे एका बाजूला आपण ते म्हणत असताना महाराष्ट्र राज्य उद्योग व्यवसायामध्ये इवन जीएसटी कॉन्ट्रीब्युशनमध्ये बाकी राज्यांच्या तुलनेमध्ये आज आहे महिलांची लोकसंख्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामुळे काम करत असताना एखादी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत असेल पब्लिक सेक्टरमध्ये काम करत असेल कुठही कुठल्याही सेक्टरला असं वाटायला नको की एखाद्या महिलेला आपण तिथं काम दिलेलं आहे तर त्याच्याने कुठलं तरी आपल्या कंपनीचं किंवा आपल्या व्यवस्थापनचं कुठं नुकसान होईल ही बाब जरी एका बाजूला असेल तरीही महिलांच्या मासिक पाळीच्या दरम्यान होणारा जो त्रास आहे त्या संदर्भामध्ये शासनाकडे जर तशा पद्धतीचा आम्ही त्याचाही एक प्रस्ताव तयार करू नको आणि त्याच्यामध्ये आपल्या इथल्या महिला कामगार किंवा वर्गिंग वुमेन यांचं मूल्यमापन करून त्या संदर्भातला जो